परभणी येथे संविधानाच्या अवमानानंतर घडलेल्या घटनेसंदर्भात पोलिसांनी केलेल्या कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आणि महिलांना घरातून उचलून अटक करण्यात आली. रविवारी यातील सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस कोठडीत दुर्दैवी मृत्यू झाला. शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे, दोषी पोलिसांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे, कॉम्बिंग ऑपरेशनचे आदेश देणाऱ्या पोलिसांचे निलंबन करा, सदर प्रकरणाची सीबीआय चौकशी करा आदी मागण्यांसाठी रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीनं प्रशासन विरोधात Pune जिल्हाधिकारी कार्यालयात तीव्र आंदोलन करत निदर्शनं करण्यात आली.
आज या ठिकाणी Republican Party of India Athawale साहेबांच्या वतीने, शहराच्या वतीने संजय सोनवणे शहराध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आज कलेक्टर कचेरीवर आम्ही निदर्शने मोर्चा आणलेला आहे. त्याचं कारण की परभणी या ठिकाणी दोन दिवसापूर्वी संविधानाची विटंबना झाली म्हणून त्या नराधमाला च्या विरोधात त्याचा निषेधार्थ निषेध मोर्चा काढण्यात आला, आंदोलन केलं. त्या आंदोलनामध्ये पुण्यातील चाकण येथील सोमनाथ सूर्यवंशी हा तरुण पोलिसांच्या कॉम्बिंग ऑपरेशनमुळं त्याचा मृत्यू झालेला आहे आणि काल त्याला पोलिसांच्या कोठडीमध्येच हा मृत्यू झाला. त्यामुळं पोलिसांनी जे कॉम्बिंग ऑपरेशन केलं ते ऑपरेशन फक्त बौद्ध समाजाच्या दलित वस्त्यांच्या घरं शोधून केलेलं आहे. ज्या घरावर जय भीम लिहिलं त्या घरावर कॉम्बिंग ऑपरेशन झालं. पोलिसांनी जय भीम घर लिहिलं आहे म्हणून त्या दारातल्या गाड्या, ज्या गाड्यावर अशोक चक्र लिहिलं आहे, जय भीम लिहिलं आहे, त्या गाड्या फोडल्यात, त्यांचे रिक्षा फोडल्यात, त्यांच्या वाहनांचं पोलिसांनी नुकसान केलं आहे. सबंध महाराष्ट्रभर हा फुटेज फिरत आहे आणि पोलीस अशा पद्धतीने कायदा हातात घेतात. पोलीस अशा पद्धतीने ऑपरेशन कॉम्बिंग ऑपरेशन करून तरुण कार्यकर्त्याला, महिलांना प प्रचंड मारहाण करतात. त्यांच्या मारहाणीमुळेच या तरुणाचा मृत्यू झालेला आहे. प्रचंड मारहाण त्या सूर्यवंशीला झाली आणि सांगतात त्याला दवाखान्यामध्ये सुद्धा नेलं नाही, त्याला मेडिकलला सुद्धा नेलं नाही, लॉकअपला नेऊन बसवलं, महिलांना लॉकअपला, पुरुषांना, तरुणांना लॉकअपला. आणि या कॉम्बिंग ऑपरेशनमुळं अनेक तरुणांना ल-, ल-, जखमा झाल्यात, त्यांना इजा झाल्यात, महिलांना इजा झाल्यात. आणि हा सो-, सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीमुळेच झालेला आहे. पोलीस बेबनाव करतात की कलेक्टर त्या, अ, अटॅक, अटॅक आला, अटॅक बिटॅक काय आलेलं नाही आहे, मॅनेज करतात, दबाव आणून हा हे प्रकरण भडकू नये म्हणून दाबण्याचा प्रयत्न करतात. हे शासन बरोबर करत नाही आहे. याचा जबाब आदरणीय मुख्यमंत्र्यांनी दिला पाहिजे.
जालन्यामध्ये ओबीसीच्या समर्थकांनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या फोटोला जोडे मारून आंदोलन केलं. काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये ओबीसीचे सर्वात मोठे नेते आणि समता परिषदेचे अध्यक्ष छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान न दिल्यानं राज्यभर ओबीसी समर्थक आणि भुजबळ समर्थक नाराज झालेत. त्यातच अनेकांनी आपल्या भावना देखील बोलून दाखवल्या. जालन्यामध्ये भुजबळ समर्थकांनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या फोटोला जोडे मारत आंदोलन करून आपला निषेध व्यक्त केला.
न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू पावलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांची अंत्ययात्रा सुरू झाली आहे. मोठ्या संख्येनं भीम अनुयायी यांनी यात्रेमध्ये सहभाग घेतला. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर देखील या यात्रेमध्ये सहभागी झाले होते. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून चोख बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली. यानंतर यांच्या निषेधात आंदोलन करणाऱ्या आंदोलकांवर अश्रुधुराचा मारा करून त्यांच्यावर लाठीचार्ज करणाऱ्या, त्याचबरोबर पोलीस कोठडीमध्ये दलित तरुणाला मारहाण करून त्याचा मृत्यू जबाबदार असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर आणि कर्मचाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी आरपीआय आठवले गटाचे पुरंदर तालुका अध्यक्ष पंकज धिवार यांनी केली आहे.
परभणी येथे विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाचा अवमान करण्यात आला. या अवमानाच्या अनुषंगाने संविधानप्रेमी अनुयायांनी निषेध म्हणून मोर्चा काढण्यात आला. त्या मोर्चाला प्रतिबंध घालावा म्हणून पोलिसांनी अतिरिक्त बळाचा वापर करून अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या आणि कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली दलित वस्तीमध्ये घुसून दलित तरुणांना मारहाण केली. अगदी घरात घुसून दलित तरुणांना मारहाण करण्यात आली. या घटनेचा प्रथमतः आम्ही निषेध करतो की परभणीमध्ये आमचा बांधव जो लॉ शिकत होता, त्या लॉच्या तिसऱ्या वर्षाला शिकणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या तरुणाला, युवकाला पोलिसांनी अक्षरशः कोठडीत इतक्या मोठ्या प्रमाणात मारहाण केली की त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. या सर्व घटनेमध्ये जे पोलीस अधिकारी जबाबदार आहेत त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल व्हावे. त्याचबरोबर या प्रक्रियेमध्ये नक्की मास्टर माइंड कोण आहे याचा शोध घेतला जावा आणि ते जर झालं नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात संविधानप्रेमी आणि आंबेडकरी अनुयायांचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही.
आपले मित्र रायन बनाजी यांच्या अंत्यविधीसाठी संसदेचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी हे आज महाबळेश्वर येथे आले होते. मित्राच्या कुटुंबियांचं सांत्वन करून धार्मिक विधी पूर्ण होईपर्यंत ते बनाजी यांच्या बंगल्यातच थांबले होते. त्यानंतर बनाजी यांच्यावर पारशी स्मशानभूमीत खासदार राहुल गांधी यांच्या उपस्थितीत दफनक्रिया पार पडली. अंत्यसंस्काराचे सर्व सोपस्कार उरकूनच खासदार गांधी यांनी कुटुंबियांचा निरोप घेतला.
सोमवारपासून विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. विधानसभेत जाण्यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटण्यासाठी वेद नामक एक चिमुकला विधान भवनात आला होता. त्यानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली तेव्हा त्यानं हनुमान चालीसा म्हणून दाखवली. ज्यावेळी तो चुकू लागला त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी त्याला सांभाळून घेत हनुमान चालिसाचे पठण पूर्ण केलं. उद्या सकाळी अकरा वाजता मनोज जरांगे सामूहिक आमरण उपोषणाची तारीख जाहीर करणार आहेत. पत्रकार परिषद घेऊन जरांगे पाटील सामूहिक आमरण उपोषणाच्या तारखेची घोषणा करणार आहेत. ज्यांना स्वतःच्या मनानं सामूहिक आमरण उपोषणाला बसायचं आहे त्यांनाच उपोषणाला बसवलं जाईल असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. उपोषणाला बसण्यासाठी कोणावरही बंधन घातलं जाणार नसल्याचं सुद्धा ते म्हणाले. तसंच स्वतःच्या मनानं सामूहिक आमरण उपोषणाला बसावं असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. सामूहिक आमरण उपोषणाला कोणी नाही जरी बसलं तरी मी मात्र बसणार असंही ते म्हणाले.
आता म्हणलेतच ना ते, इथून पाठीमागं सुद्धा खूप वेळेस म्हणलेत की आम्ही मराठा आरक्षणाच्या बाजूने आहेत, कधी विरोध करत नाहीत, काय विषय नाही, आमचा फुल सपोर्ट आहे. आता अधिवेशनात दिसेल ना, करतील ना ते, आणि त्यांनी करायला पाहिजे. आता बोललेत त्याप्रमाणे त्यांनी करायला पाहिजे आणि ती अपेक्षा आशा मराठा समाजाला आहे की ते करतील. नाही केलं आम्ही सज्ज आहेत. उद्या तारीख डिक्लेअर करणार लगेच सामूहिक उपोषणाची, आम्ही सज्ज आहेत.
Pune पुस्तक महोत्सवाला पुणेकरांनी आता साद घातली असून Pune ही सांस्कृतिक आणि विद्वत्तेची नगरी असून वाचन चळवळीला या महोत्सवामुळे बळ मिळणार आहे असं मत केंद्रीय विमान नागरी उड्डाण तथा सहकारिता राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी व्यक्त केलंय. Pune पुस्तक महोत्सवाला त्यांनी रविवारी भेट दिली. यावेळी तरुण मुलांशी मुरलीधर मोहोळ यांनी संवादही साधला, तसंच त्यांचं स्वागतही केलं. डिजिटल काळात ग्रंथाचं वाचनाची चळवळ टिकवण्याचं काम ही आता तरुण पिढीच करते हे महोत्सवाच्या प्रतिसादावरून दिसून येत असल्याचं केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी म्हटलं.
याही वर्षी Pune पुस्तक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. खरं तर मागच्या वर्षी पहिल्यांदा हा महोत्सव या ठिकाणी झाला. एन बी टीच्या माध्यमातून माझे मित्र राजेश पांडेजी आणि त्यांच्या सर्व टीम यांनी अत्यंत कल्पकतेनं मागच्या वर्षी हा महोत्सव या ठिकाणी केला. याही वर्षी जर या ठिकाणी आपण पाहिलं तर चौदा ते बावीस या काळामध्ये हा महोत्सव होत असताना हजारोंच्या संख्येनं लोक आत्ता या ठिकाणी मैदानावर दिसत आहेत आणि जवळपास पुढच्या एकूण या सगळ्या काळामध्ये जवळपास कमीत कमी दहा लाखाच्या वरती लोक या महोत्सवामध्ये सहभागी होतील. Pune हे खरं तर विद्येचं माहेरघर आहे.
ही सांस्कृतिक राजधानी आहे, ही साहित्यभूमी आहे आणि अशा ठिकाणी हा महोत्सव होणं हे पुणेकरांसाठी नाही तर महाराष्ट्राच्या तमाम वाचकांसाठी आणि साहित्यिकांसाठी एक पर्वणीच आहे. आणि म्हणून मनापासून खरं तर कौतुक करतो, अभिनंदन करतो राजेशजी आणि त्यांच्या सगळ्या टीमचं. प्रचंड कष्ट यामागे आहेत आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मला वाटत नाही देशामध्ये दुसरीकडे कुठे पुस्तक महोत्सव होतो. आणि म्हणून साहित्य असेल, वाचन असेल, या सगळ्या याच्यामध्ये एक चांगलं व्यासपीठ या निमित्तानं पुण्यामध्ये उपलब्ध झालं. दरवर्षी हा महोत्सव होतोय, दरवर्षी आता त्याची व्याप्ती वाढेल, त्याचं स्वरूप वाढेल, याबद्दल कुठल्याही मनात आपल्या शंका राहणार नाही. सगळ्या प्रकारची व्यवस्था या ठिकाणी दिसतीये. आलेल्या प्रत्येक माणसाची काळजी या ठिकाणी घेतली जाते, सगळ्या सुविधा या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि एक परिपूर्ण अशा पद्धतीचं एक भव्य पुस्तक महोत्सव आणि खरं तर तो पुण्याच्या नावावरती नोंद होतीये, याचं कौतुक जास्त वाटतं. त्यामुळे या सगळ्या टीमचं, राजेशजींचं, सगळ्या एन बी टीच्या टीमचं मी मनापासून कौतुक करतो.